काही महिन्यांपूर्वी कोल्हापूर जिल्ह्यात झालेल्या जोरदार पावसामुळे पंचगंगा नदीला महापूर आल्यानं नदीकाठच्या गावांना महापुराचा फटका बसला होता. त्यामध्ये हातकणंगले तालुक्यातील इंगळी या गावातील अनेक भागात व नागरी वस्तीत पुराचं पाणी शिरल्यानं अनेक कुटुंब स्थलांतरित करण्यात आली होती. पूर ओसरल्यानंतर प्रशासनाच्या माध्यमातून पंचनामे करून त्यांना नुकसान भरपाई व सानुग्रह अनुदान देण्याबाबतचा अहवाल शासनाकडे पाठवण्यात आलेला होता. परंतु त्यामध्ये अनेक त्रुटी आढळून आल्यानं व काही पूरबाधित कुटुंबांचा समावेश न झाल्यानं त्यांना त्याचा लाभ मिळाला नाही व त्यांच्यावर एक प्रकारे अन्याय झाला. त्यामुळे या व इतर मागण्यांसाठी इंगळी येथील शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे शहर प्रमुख केशव पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील अण्णासो येळवडे, महादेव कुंभार, रामा गायकवाड, बजरंग लोंढे, प्रकाश गाताडे, संदीप बिरांजे, रमेश लोहार यांनी बुधवार दिनांक पंचवीस सप्टेंबरपासून बेमुदत आमरण उपोषण सुरू केलं होतं. या आंदोलनास शिवसेना माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व जिल्हा प्रमुख संजय चौगुले यांनी तात्काळ भेट दिली व संबंधित अधिकाऱ्यांना यापूर्वी झालेल्या पंचनाम्यातील त्रुटी सुधारून नव्याने पंचनामा करून तसा अहवाल दोन दिवसात शासनाकडे सादर करावा अशा सूचना केल्या व त्यानंतर शासन दरबारी आम्ही पाठपुरावा करू, सर्वच पात्र पूरग्रस्त कुटुंबांना विधानसभेच्या आचारसंहितेपूर्वी सानुग्रह अनुदान मिळवून देऊ अशी ग्वाही यावेळी डॉक्टर मिणचेकर यांनी केली. दरम्यान यावेळी नव्याने पंचनामा करून अहवाल सादर करताना पुन्हा त्रुटी आढळल्यास प्रशासनाच्या विरोधात व्यापक आंदोलन करण्यात येईल असा इशारा जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांनी दिला आहे. त्यानंतर माजी आमदार डॉक्टर सुजित मिणचेकर व जिल्हाप्रमुख संजय चौगुले यांच्या शिष्टाईमुळे प्रशासनाकडून लेखी आश्वासन घेऊन आंदोलनकर्त्यांनी आंदोलन मागे घेतलं. यावेळी उपोषणस्थळी अपर तहसीलदार सुनील शेरखाने, मंडलाधिकारी जानकी मिराशी, तलाठी गवंडी, ग्रामसेवक हसुरे, इंगळी गावचे सरपंच दादासो मोरे, ग्रामपंचायत सदस्य जिनेंद्र ऐतवडे, मान्य सरपंच रावसाहेब पाटील, सामाजिक कार्यकर्ते वीरकुमार शेंडुरे, जयकुमार देसाई, शिवसेना उपविभाग प्रमुख उमेश शिंदे, गणेश नाईक, केदार नाईक, डॉक्टर भीमराव पाटील, विकास भातमारे, आप्पासाहेब मोरे, विकास मोरे, अप्पासो बिरांजे, प्रकाश प्रशांत कांबळे तसेच इतर भीमसैनिक, इंगळी ग्रामस्थ व पूरबाधित नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी पटण कोडोलीहून सिद्धू बोरगावे.